म्हणलं पण लय बारकानली आहेत.
ती खायला लागलेत ना म्हणून राहती हाय ती, म्हणून न्यायची ती.
हा, पण हे म्हणले बारकानली नेऊन ते. एक, दोन, तीन, चार.
हम्म. ते आहेत ना अजून, म्हणत होते चार आहेत, अजून किती राहिले ती बघायला. ती दोन तर झाले. तीन झाले अजून.
पाच.
किती राहिले ते? कुठले काय काय
हा, काय काय आहेत कुत्र्याची कुत्रे ती
आणि पाहुणं म्हणत होतं चार राहिले तर.
ते तिकडे पण आहेत अजून दोन तीन, दोन का तीन आहेत अजून. तिकडे असते ना पलीकडे.
त्याचा कलर कसला आहे बघू बरं.
एक पांढरे.
हा, ते तर आहेच की, कुठं सोडणार हो त्यांना?
रोडवर मरतात ना.
मुखचित्र बा. अरे, ह्यांना इकडं पटांगण आहे म्हणून काय नाही.
हो हो.
हा, तिथे कुठे गेले ते?
मस्त केलंय त्यांना काल.
हम्म.
व्हिडिओ बघितला, देवळात बसल्या.
हो ना.
हम्म.
श्री गार्डनचा परिसर बघा. श्री देवघर. हे बघा, साहेबाला गाडी घेऊन, साहेबाची गाडी पडली होती बंद.
ती बाजारात जाता का तुम्ही? बाजारात पुडी मिळते का नाही ते?
रात्री पोरांना शाळेत
ती मोठी झाली ती बाई, का नाही?
काय राव,
काका आले तर इथं. राम राम.
तास झाला राव इथे येऊन बसलोय राव मी. हा,
ती काय आहे बघा बरं पलीकडे.
असं झालंय का?
मग काय.
थांबा थांबा, तुम्हाला सांगतो कुत्रे कुठलं आणि कुत्रे कुठलं. काय म्हणता?
काय नाही, काय नाही, निवांत.
निवांत.
निवांत निवांत. दीपक दादा, दीपक दादाने मला बोलावलंय फिरून यायला आणि दीपक दादा बसलाय बारामतीत. कसं व्हायचं दीपक दादा?
गाडीचा प्रॉब्लेम झालता.
हा, पण फोन नाही करायचा एखादा? मी बसलो इथं येऊन.
आणली जाऊन प्रॉब्लेम मध्ये लाईट राहिल्या, रात्री चालून बॅटरी उतारली.
होतं ना. मग कसं आहे यांचे नियोजन बघा आता.
काका, व्हिडिओ बघताय ना तुम्ही, लाईक करा, कमेंट करा आणि माझ्यासाठी, गरीबासाठी एक.
आपलं मी बसलोय. मी कॅमेरा धरून बसलोय आपला, याची कधी यायची गाडी, कधी यायची गाडी.
नाही, हे उशीर लागला ते परत CNG ला लई गर्दी.
हा ना.
लई मोठी लाईन आहे, CNG भरायला वेळ लागला.
हा ना.
हा.
बाकी काय, लय पेरू आहेत ना?
काय असं?
नाही, वावरात नाही जायचं आपल्याला वावरात.
चालतंय.
हा, अच्छा, हो का? पेरूच घेऊन आला हो खायला. मग पिशवी भरून देणार आहे अजून. बस बस बस, नाही. या पेरू खायला हो का? मस्त पेरू आणला दीपक दादाने.
लागतच नाही हा.
थोडं थोडं जेवा की. मी आईला सांगितलं येते दिवशी जेवण कर.
काय झालं, स्वयंपाक केला, नाश्ता केला आणि
डबा बांधून द्या. काय तर आमच्या आत्याची फरमाईश आहे.
किती वाजले? टायमिंग झाला.
जमन का तसं?
एक तास.
मी देवपूजा करते, आले लगेच.
थोडं थोडं.